नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेसंदर्भात म्हणजेच पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, आता नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर येणार का? कारण की पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी. आता चोवीस फेब्रुवारीलाच नमो शेतकरीचा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर येणार का? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे पैसे एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाचं कोणतं काम करायचं आहे हे संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का हे आपण अपडेट व्हिडिओच्या शेवटी पाहण्याचा प्रयत्न करूयात आणि शेवटी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. परंतु सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे की हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता तुम्हाला सर्वप्रथम कोणतं काम करायचं आहे. सर्वप्रथम तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. तुमच्या बँक खात्याला अद्यापपर्यंत आधार कार्ड आधारला जर बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की हे सगळे पैसे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही चेक करून घ्या, नसेल तर लवकरात लवकर आधारला खातं लिंक करून घ्या. याचबरोबर तुमची पीएम किसानची केवायसी झाली किंवा नाही झाली हे सुद्धा चेक करून घ्या. आणि अद्यापही तुम्ही जर पीएम किसानची जर केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही तुमची केवायसी करू शकता, कारण की केवायसी केल्याशिवाय तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. याचबरोबर सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही, म्हणजे लँड सीडिंग. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर लवकरात लवकर जवळचं तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे तुम्ही यस करून घ्या. आणि हे तिन्ही प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी तिन्ही पैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे फार्मर आयडी म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. शासनाचे शासनाच्या माध्यमातून नवीन एक योजना आणलेली आहे आणि त्या सात योजनापैकी एक नवीन योजना ॲग्रीस्टेक आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी काढायला चांगला आहे, कारण की फार्मर आयडी शिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. त्यामुळे जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही लवकरात लवकर तुमचा फार्मर आयडी काढून घ्या किंवा फार्मर आयडी काढल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते येणार नाहीत. त्यामुळे ते सुद्धा शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आता विचार करणार आहोत की नमो शेतकरी आणि पीएम किसानचा दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो. नमो शेतकरी योजनेचा पुढचा म्हणजेच सहावा हप्ता आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता म्हणजे एकोणीसावा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकत्र येणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या हप्त्याचं वितरण आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं वितरण आणि दोन्ही हप्ते एकत्र आले तर शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपये येणार आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत आणि चोवीस फेब्रुवारीला येणार आहेत. एकंदरीत आता आपण हे जे सगळे हप्ते जे आहेत शेतकऱ्यांना एकंदरीत आपल्या राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झाले आहेत आणि या राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार रुपये एकत्र येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.